नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी आज कुटुंबासमवेत मतदानाचा हक्क बजावला. कणकवली शहरातील शिवाजीनगर येथील जिल्हा परिषद शाळा नंबर पाच येथील मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केलं. यावेळी इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत हे मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास आमदार वैभव नाईक यांनी व्यक्त केला.
आज अ, मोठ्या उत्साहात आम्ही सर्व कुटुंबासोबत मतदान केलं आणि अत्यंत आनंद होतोय. अ, विनायक राऊत साहेब हे मोठ्या मताधिक्या ठिकाणी निवडून येतील असा विश्वास आम्हाला आहे आणि गेल्या वर्षी जास्त मताधिक्य त्यांना मतदारांच्या उत्साहात अ, जो आहे ते पाहता त्यांना गेल्या वर्षी जास्त मताधिक्य यावेळी मिळेल. बघितलं असाल की सुरुवातीपासूनच मतदारांमध्ये उत्साह आहे आणि लवकरात लवकर जास्तीत जास्त माझ्या मते पासष्ट ते सत्तर टक्के मतदान या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये होईल.
यावेळी आमदार वैभव नाईक यांच्या आई सुषमा नाईक, पत्नी स्नेहा नाईक, मुलगी नंदिनी नाईक, भाऊ सतीश नाईक, सुशांत नाईक, संकेत नाईक, सेजल नाईक, मयुरी नाईक यांनी मतदान केलं. Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.